संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संत एकनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे सकाळी आठ वाजता शाळेच्या प्रांगणात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री शिवाजी भादे सर, श्री रंगनाथ लघाने सर, श्री मच्छिंद्र नागे सर, श्री दिलीप नरवडे सर, हलचल न्यूजचे पत्रकार रवींद्र मावस हे होते. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर शाळेतील इयत्ता एक ली ते चौथी व इयत्ता पाचवी ते दहावी मधील विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी आपले उत्कृष्ट मनोगत भाषणाद्वारे व्यक्त केले.